राज्यभर मुसळधार पावसाने ही हजेरी लावली असून अहिल्यानगर जिल्ह्यात देखील गेल्या 24 तासांपासून मुसळधार पावसाने ही हजेरी लावली आहे. माझ्या पाठीमागं आपण बघू शकतात की अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली असून अक्षरशः पूरजन्य परिस्थिती ही निर्माण झाली आहे. समोरील बंगला आपण बघू शकतात की पूर्णपणे ते कुटुंब हे घराच्या आतमध्येच कैद झालेलं आहे, कारण पूर्ण बंगल्याला पाण्याने वेढा दिलेला आहे. अनेक ठिकाणी घरं ही अर्धी पाण्यामध्ये गेलेली असून अनेक ठिकाणी झाडं देखील ही उन्मळून पडलेली आहेत. पाथर्डी तालुक्यामध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पाऊस हा झाला असल्याने जणू नद्यांचं स्वरूप या ठिकाणी रस्त्यांना देखील प्राप्त झालेलं आहे. दुथडी भरून या ठिकाणी नद्या देखील वाहत आहेत. अक्षरशः रस्त्याच्या कडेला जी झाडं आहेत ती उन्मळून पडलेली असून नागरिकांनी गेल्या 24 तासांपासून जीव अक्षरशः मुठीत धरून या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. या ठिकाणी बघितलं तर अनेक ठिकाणी वाहनांच्या रांगा देखील या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर लागलेल्या आहेत. नगरचा हा जो रस्ता आहे करंजी घाटाच्या पुढे, तर या ठिकाणाहून मोठी वर्दळ या ठिकाणी असती, तर मात्र कालपासून झालेल्या पावसामुळे मोठी रस्ता जाम देखील या ठिकाणी झालेला आहे. एनडीआरएफचं पथक या ठिकाणी दाखल झालं असून बचाव कार्य हे सुरू आहे. तर आपण बघू शकतात की नागरिक देखील या ठिकाणी वाहनधारक ते देखील अडकून पडलेले आहेत. दरम्यान आता जिल्हा आपत्ती विभागाकडून या ठिकाणी पूर्व परिस्थिती नियंत्रित करण्याचे काम सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सरोसे, letsupp Marathi, Ahilyanagar.